कोण होणार चिखलीचा नगराध्यक्ष? पंडितराव देशमुख की काशीनाथ बोंद्रे? कोण मारणार बाजी? कोणत्या पक्षाचे किती उमेदवार होणार विजयी? एकवीस डिसेंबर रोजी पाहत रहा दिवसभर Chikhli नगरपालिका निवडणूक निकालाचे थेट प्रक्षेपण फक्त C C N न्यूजवर. आपल्या हक्काचे channel C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
Chikhli नगरपालिकेच्या निवडणूक निकालांचा थरार उद्या एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून थेट C C N न्यूजवर पाहायला मिळणार आहे. buldana जिल्ह्यात प्रथमच मतमोजणीसोबत चर्चात्मक विश्लेषणाचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे पंडितराव देशमुख आणि काँग्रेसचे काशीनाथ अप्पा बोंद्रे यांच्यात अटीतटीची लढत झाली असून चौदा प्रभागातील नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांचे भवितव्य उद्या स्पष्ट होणार आहे. या निकालावर आधारित चर्चासत्रात भाजपकडून प्रकाश बुवा जवंजाळ, संतोष काळे पाटील तर काँग्रेसकडून अंतरुद्दीन काझी व इतर मान्यवर सहभागी होणार आहेत. सर्वात जलद आणि विश्वसनीय निकाल देण्यासाठी C C N news team Chikhli Buldhana जय्यत तयार असून प्रेक्षकांना थेट निकालासह सखोल विश्लेषण पाहायला मिळणार आहे. C C N news team, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.